हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
ये डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्थीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शिट्टू वाजवून खुर्दारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.
आणि शिवसैनिकाची सर्वात मोठी संपत्ती त्याची निष्ठा आहे, निष्ठा. आणि आपली निष्ठा माझा गुलाब भाऊ.
बाजीप्रभू देशपांडे हेच म्हणायचे, राजा तुम्ही जा गडावर, तुमची आवश्यकता आहे या स्वराज्याला. राजे म्हणाले, अरे जाताना जीव नाही होत रे, जवळची माणसं जर मारली गेली ना बाजी, तर शिवाजी महाराज राहून काय फायदा आहे? बाजी म्हणाला, राजे अरे लाख मेले तरी चालतील, पण तो लाखोचा पोशिंदा जगला पाहिजे. म्हणून तुम्हाला हेच सांगतो, आमच्यासारखे 10 गेले 50 गेले चालतील, पण माझा गुलाबराव जिवंत राहिला पाहिजे. जोपर्यंत गजानन नाना जिवंत आहे, जोपर्यंत माझा परिवार जिवंत आहे, तोपर्यंत धनुष्यबाण आणि Gulabrao Patil only one man. जोपर्यंत भगवा त्या विधानसभेवर लागत नाही तोपर्यंत कार्यकर्त्यांना आपली तलवार म्यान करू नका.
कोरोना नंतर सगळ्यात जास्त गर्दी जर कोणाची पाहिली असेल तर माझ्या माय बहिणीची केली, ती माझ्या एकनाथराव शिंदे साहेबांनी. देशामध्ये सगळ्या मुलींना मोफत शिक्षण देणारा मुख्यमंत्री कुठे जन्माला आला असेल तर तो महाराष्ट्रात आला, त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजी शिंदे. 7.5च्या मोटरचं बिल माफ कायमस्वरूपी करणार एकनाथराव शिंदे साहेबांचं सरकार आहे. आणि येत्या वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये 10% पैसे भरा आणि सोलारची मोटर बसवणारा हा एकनाथराव शिंदे साहेबांचं सरकार आहे. मग अशा माणसांच्या मागं उभं राहायचं नाही तर कशाच्या मागं उभं राहायचं? मंत्री असल्यानंतर सुद्धा तुमच्याशी माझा संपर्क मी कमी पडू दिला नाही.
सुख असो, दुःख असो, सार्वजनिक काम असो, व्यक्तिगत काम असो, माझ्या कार्यकर्त्यावर आलेलं संकट असो, ज्या दिवशी मला वाटतं की माझा कार्यकर्ता अडचणीत आहे, हा वेगळा विचार करू शकतो, त्यावेळेस गुलाबराव पाटलाच्या मनामध्ये हेच येतं की हे सगळे माझे कुटुंबीय आहे, हे सगळे माझे भाऊ आहे आणि मला माहिती आहे भाऊचा जर उलटा अर्थ केला तर मी कायम तुझ्या मागे उभा आहे. त्याचं नाव गुलाबराव पाटील आहे, हे सगळेजण विसरू शकत नाही. आणि तेच काम करण्याचा मी आयुष्यभर प्रयत्न केलेला आहे. प्रेम करतो म्हणून रागवतो, ज्याला प्रेम करण्याचा अधिकार आहे त्यालाच रागवण्याचा अधिकार आहे. गुलाबराव पाटलांचं हे कुटुंब आहे ना, मला जात माहिती आहे ना धर्म माहिती आहे ना पंथ माहिती आहे. धरणगाव शहरामध्ये अशी कुठली जात नाही तिथे आम्ही पैसा दिला नाही. मग मला सांगा मी कोणत्या समाजाचा आहे? मी तुमच्या समाजाचा आहे, मी सगळ्या समाजाचा आहे. माझी मूळ किंमत माझ्या देवानी केली, माझी मुलं चांगली निघाली. दोन कामं कमी करत असतील, वागण्यामध्ये थोड्या मोठ्या चुका करत असतील, पण माझे पोरं रात्रीचे इंजिनियर नाही आहे. माझे पोरं ठिकाण्यावर आहे, हीच माझी कमाई. नाही तर पुढाऱ्यांचे पोरं ठिकाण्यावर निघणे फार मुश्किल काम आहे. हे कशामुळे झालं तर तुमच्या आशीर्वादामुळे झालं.
जान चले जाए भाई, समझे क्या? जिस्म का हर हिस्सा लूज हो जाए, बाकी सिर्फ सिर्फ हमारे सामने तीर कमान, only one Gulab Patil, only one Gulab Patil. माननीय गुलाबरावजी पाटील आगे बढ़ो, फक्त तीर कमान, एकच फक्त तीर कमान.
हम तुम्हारे साथ हैं.